पुसद तालुक्यातल्या सकल समाजात आदिवासी समाजाच्या वतीने माननीय उपविभागीय महसूल अधिकारी पुसद यांना आम्ही एक निवेदन देत आहोत यांच्यामार्फत महामहीम महामहीम राज्यपाल महा महोदय यांच्यापर्यंत आमचं हे निवेदन पोहोचवण्याची आम्ही हे विनंती केलेली आहे विषय असा आहे की काही दिवसापासून महाराष्ट्रातला बंजारा समाज अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये प्रवेश करण्याची मागणी धरतो करतो आहेत आधार एक आहे की हैदराबादचं जे काय बजेट आहे हे गॅजेट आहे त्या गॅजेटमध्ये तत्कालीन इंग्रजी सरकारनं जे काही सर्वे केलेलं आहे त्या गॅजेटमध्ये है। हैदराबादच्या संस्थानाच्या अंतर्गत जे बंजारा समाज येत होता तो बंजारा समाज हैदराबाद संस्थानच्या अंतर्गतमध्ये एस टीमध्ये टाकलेला आहे त्याचा आधार घेऊन महाराष्ट्रातले सुद्धा बंजारा समाजाचे नेते बंजारा समाजाचे कार्यकर्ते बंजारा समाजातली महाराष्ट्रातली बंजारा समाजाची अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये आम्हाला समाविष्ट करा अशी मागणी करत आहेत ते बेकायदेशीर आहे चुकीचे आहे असंवैधानिक का आहे है, कारण हैदराबादचं जे गॅजेट आहे ते गॅजेट काही संविधानामध्ये राज्यघटनेमध्ये जे म्हणजे मार्गदर्शक तत्त्व आणि कलमा असतात तसा तो विषय नाही आहे ते गॅजेटमध्ये नेमकं असतं का की तत्कालीन इंग्रजी सरकारनं हैदराबाद संस्थानाच्या अंतर्गत किती झाडं आहेत किती प्राणी आहेत किती माणसं आहेत कोण्या धर्माचे आहेत कोण्या जातीच्या आहेत नदी किती आहेत ह्या सगळ्या गोष्टी बिल्डिंगा किती आहेत तळे किती आहेत द धरणं किती आहेत हे सगळं इतंभूत माहिती असणारं एक दस्तऐवज ऐतिहासिक दस्तऐवज म्हणजे ते ब ज गॅजेट आहे आता त्या गॅजेटचा त्या कायद्याचा त्या त्याचा काय संबंध आहे पण ते गॅजेट आत्ता ते मराठा आणि कुणब्यांच्या या भानगडीत आम्ही पडत नाही मुख्यमंत्र्यांनी ते गॅजेट लागू करून कुणब्यांना आरक्षण देण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी कारवाई सुरू झाली त्याचा आधार घेऊन महाराष्ट्रातला बंजारा समाज आमचा जो बांधव आहे त्यांनीसुद्धा अनुसूचित जमातीचं आरक्षण मागितलेलं आहे बेकायदेशीर आहे असंवैधानिक आहेत अनाठाई त्यांची ती मागणी आहे आणि म्हणून आमची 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 विनंती आम राज्यपाल महोदयाला आहे की यदा कदाचित भविष्यात चुकूनही जर या सरकारनं जर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर फार मोठं आंदोलन महाराष्ट्रावर आदिवासी समाज करेल आणि मग पुढे होणाऱ्या जे काय त्यांच्या भौतिक नुकसान असेल नैसर्गिक नुकसान असेल मानवी नुकसान जे काय असेल जे काय असेल ते त्याला आमचा आदिवासी समाज जबाबदार राहणार नाही हे कळवण्यासाठी या गोष्टीचा अत्यंत गांभीर्यानं सरकारनं विचार करावा याच्यासाठी म्हणून माननीय एच ओ साहेबांच्या माध्यमातून आम्ही महामहीम राज्यपालांना आज या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन देतो आहे नमस्कार मी संदीप आढाव सध्याचं जे वातावरण पाहिलेलं आहे जे की बंजारा समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये हे भांडण लावून कोणाला कोणाची पोळी साजायची भाजायची आहे याच्यावर दोन्ही समाजांना विचार करायला हवा खास करून बंजारा समाजांनी कारण की असंवैधानिक का असताना जर तुम्ही हे जर उड्या जर मारत असाल तर हे नका मारू याच महाराष्ट्राचे नेतृत्व माननीय नाईक साहेबांनी जवळपास तेरा वर्ष केलेलं आहे ही जर ही जर मागणी जर योग्य असती तर त्याच वेळेस त्यांनी केली असती जे की आता हे समाज करत आहे तर माझ्या मते की जे बंजारा समाजाचे सध्याला जे आरक्षण ज्या म्हणजे एन टी डीमध्ये जे दिलेलं आहे हे योग्य आहे हे संविधानिक आहे आणि याच गोष्टीला ही गोष्ट त्यांनीही विसरावं नाही आणि समाजाबद्दल जे दोन समाजामध्ये भांडण होत आहे किंवा तेड निर्माण करायचा जे प्रयत्न करत आहेत जे की मनुवादी जे विचारधाराला आम्ही प्रखर कधीही विरोध करतो आणि करत राहणार हे सर्वच गोष्टीचं अभ्यास करून बंजारा समाजांनी समोरची वाटचाल बदलवायला हरकत नाही असं मला वाटते